सर्वात आधी अंडा करीसाठी मी 6 अंडी उकडून कवच काढून घेतलंय. ह्या अंड्यांना मसाला मुरण्यासाठी काट्या चमच्याने आपल्याला ह्या पद्धतीने होल करून घ्यायचे आहेत किंवा सुरीने सुद्धा कट देऊ शकता, पण सुरीने कट दिल्यावर अंड्याचा आतील पिवळा भाग बाहेर येण्याची शक्यता असते, म्हणून काटा चमच्याने मी नेहमी ह्या पद्धतीने होल करून घेते. सगळ्या अंड्यांना ह्या पद्धतीने होल करून घेऊयात. आपण सगळ्या अंड्यांना होल करून घेतलेत. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घेऊयात, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेऊयात आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. आता मसाल्यामध्ये अंडी मस्त अशी घोळवून घेऊयात. ही बघा, वाडग्यामध्ये घेतल्यामुळे अंडी घोळवायला अगदी सहज शक्य झालं आणि मस्त अशी अंडी मसाल्यामध्ये घोळली गेली आहेत. आता आपण ही फ्राय करून घेऊयात. अंडी आपण सेपरेट फ्राय करून घेणार नाही आहोत, ज्या कढईमध्ये ग्रेव्ही बनवणार आहोत त्याच कढईमध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 4 चमचे तेल घेतलंय. तेल छान गरम झालंय. ह्यामध्ये काही खडे मसाले घेऊयात. इथे मी 2 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, 1 इंच दालचीन घेतली आहे, 4 ते 5 लवंग घेतल्या आहेत, 1 चमचा जिरा घेतलाय, 2 ते 3 हिरव्या मिरची घेतल्या आहेत. ह्या तेलामध्ये ॲड करूयात. त्याचसोबत 2 तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत, त्या ॲड केल्या. आता गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो करायची आणि अंडी ह्यामध्ये ॲड करूयात. अंडी या खडा मसाल्यांसोबत परतून घेऊयात. खडा मसाल्यांसोबत परतल्यामुळे खडा मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो ग्रेव्हीमध्येच नाही तर अंड्यामध्ये सुद्धा उतरतो. मोस्टली आपण आधी अंडी फ्राय करून घेतो आणि मग ग्रेव्हीला फोडणी देतो, पण इथे आपण जी पद्धत वापरतोय त्यामुळे खडा मसाल्यांसोबत अंडी सुद्धा एकत्रच फ्राय होतील. आता साधारण 2 मिनिटे अंडी फ्राय करून घेतली आहेत. आता तेलातून काढून घेऊयात. आता यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेत, ते ॲड केले. कांदा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. अंड्याचा मसाला तेलात उतरल्यामुळे कांदा लालसर दिसतोय, पण कांदा कच्चा आहे आणि आपल्याला हा कांदा छान 3 ते 4 मिनिटे मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपण 4 मिनिटे मस्त फ्राय करून घेतलाय. आता आपण यामध्ये 2 चमचे आला लसूण पेस्ट ॲड करूयात. आला लसूण पेस्ट सुद्धा आपल्याला साधारण अर्धा मिनिट मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायची आहे.
आला लसूण पेस्ट छान परतून घेतल्यावर ह्यामध्ये सुके मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा हळद घेऊयात, 1 चमचा लाल तिखट घेऊयात, अर्धा चमचा जिरे पावडर घेऊयात आणि 1 चमचा धने पावडर घ्यायची आहे. सुके मसाले आपल्याला तेलात छान फ्राय करून घ्यायचे आहेत, पण तेल खूप गरम असल्यामुळे मसाले जळू शकतात, म्हणून ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून मसाले छान परतून घेऊयात. मसाले फ्राय होईपर्यंत मिक्सरच्या भांड्यात 3 मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतलेत, ते ॲड करूयात. ह्याची आपण छान प्युरी बनवून घेणार आहोत. आवश्यकता वाटली तरच पाणी वापरू शकता, बिना पाण्याची सुद्धा टोमॅटोची छान प्युरी तयार होते. हे बघा, मस्त अशी टोमॅटोची प्युरी बनवून घेतली आहे. मसाला सुद्धा छान फ्राय झालाय. आता ह्यामध्ये बनवलेली प्युरी ॲड करूयात. टोमॅटो प्युरी सुद्धा आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. प्युरी मसाल्यांसोबत मिक्स करून घेतल्यावर ह्यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटे मीडियम गॅसवरती आपण टोमॅटो छान शिजवून घेऊयात. तर हे बघा, 4 मिनिटात टोमॅटोवरती तेल आलंय, म्हणजे टोमॅटो छान शिजला गेलाय. आता ह्यामध्ये 1 चमचा बेसन ॲड करूयात. बेसन ग्रेव्हीला खूप छान दाटसरपणा देते. बेसनऐवजी काजूसुद्धा वापरू शकता. काजू टोमॅटोसोबत मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा सुकी पावडर तयार करून बेसनऐवजी ॲड करू शकता. पण बेसनमुळे सुद्धा अंडा करीला खूप छान टेस्ट येते आणि ग्रेव्हीला छान दाटसरपणा सुद्धा येतो. बेसन आपण कच्चं घेतलंय, भाजून घेतलं नाहीये, म्हणून साधारण मिनिटभर टोमॅटोसोबत फ्राय करून घ्यायचं. बेसन टोमॅटोसोबत परतून घेतल्यावर आपल्याला ह्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. इथे मी साधारण 2 ग्लास एवढं पाणी ॲड करते. तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा भातासोबत जेवढी पातळ हवी असेल तेवढी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. बेसन वापरल्यामुळे ग्रेव्ही पातळ होत नाही, खूप छान बनते. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला ॲड करूयात. पुन्हा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. ग्रेव्ही आपल्याला मीडियम गॅसवरती झाकण लावून 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. ही बघा, ग्रेव्ही आपण 5 मिनिटे छान शिजवून घेतली, मस्त तर्री आली आहे ग्रेव्हीला. आता यामध्ये आपण अंडी ॲड करूयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा कसुरी मेथी ॲड करूयात. आता सगळं छान मिक्स करून घेऊयात. कसुरी मेथी आणि शिजवलेल्या मसाल्यांचा फ्लेवर अंड्यामध्ये मुरला पाहिजे, म्हणून 2 मिनिटे झाकण लावून वाफ काढून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. 2 मिनिटे आपण मस्त वाफ काढून घेतले. आपली मस्त अशी ढाबा स्टाईल चमचमीत अंडा करी तयार झाली आहे. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. आता ही आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर सर्वात आधी आपण एका खोलगट पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर ह्यामध्ये आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे उभे कापून घ्यायचे आहेत. कांदा आपण हाय फ्लेमवरती 2 मिनिटे परतून घेऊयात. थोडासा मऊ झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. 1 इंच आलं कापून घेतलंय आणि 5 ते 6 मोठ्या लसूण पाकळ्यासुद्धा मी कापून घेतल्यात. आता कांदा, लसूण, आलं, मिरची आपण छान भाजून घेऊयात. मोठ्या गॅसवरती कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर 5 ते 7 मिनिटातच कांदा हलका ब्राऊन झालाय. खूप जास्त करपवायचा नाहीये. एवढा कांदा भाजला गेला की गॅस बंद करायचा आणि हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर आपण भाजून घेतलेला कांदा, आला, लसूण आणि मिरची थंड झाली आहे. आपण हे मिक्सर जारमध्ये घेऊयात आणि त्याचसोबत आपल्याला मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. ह्या वाटणामध्ये आपल्याला फ्रेश दहीचा वापर करायचा आहे. इथे मी 4 चमचे दही घेते. दही वापरायचं नसेल तर स्किपसुद्धा करू शकता, पण दही वापरणार असाल तर मात्र आंबट दही वापरू नका, फ्रेश दहीचा वापर करायचा आहे. आता थोडंसं पाणी घेऊन हे आपण छान बारीक वाटून घेऊयात. तर हे बघा, मी हा मसाला छान बारीक वाटून घेतलाय. छान प्युरी तयार झाली आहे, कुठेही जाड तुकडा राहिला नाहीये, चांगलं वाटलं गेलंय. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर 7 ते 8 काळी मिरी ॲड करते आणि अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडल्यावर ह्यामध्ये आपल्याला बनवलेलं वाटण ॲड करायचं आहे. वाटण आपल्याला हलकं तेल सुटेपर्यंत 2 ते 3 मिनिटं असंच परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी ह्यामध्ये मसाले ॲड करूयात. पाव चमचा हळद घ्यायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घेऊयात आणि अर्धा चमचा जिरं पावडर घ्यायची आहे. मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पुन्हा सगळं छान एकजीव करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर ह्यावर झाकण ठेवून आपण हे तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण अंडी फ्राय करून घेणार आहोत. इथे मी 5 अंडी घेतली आहेत. अंडी उकडून कवर काढून टाकलंय. आता ही आपल्याला मधोमध कापून ह्यांचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर अख्खी अंडी ठेवायची असतील तर ह्याला फक्त उभे छेद करून घेऊ शकता.
तर हे बघा, आपली सगळी अंडी कापून झाली आहेत. आता आपण ही फ्राय करून घेऊयात. पुन्हा पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतले आणि तेल गरम झाल्यावर अंडी आपल्याला पॅनमध्ये ह्या पद्धतीने कापलेल्या साईडने ठेवायची आहेत. ग्रेव्हीमध्ये अंड्यामधील बलक सेपरेट होऊ नये म्हणून आपण अंडी अशी फ्राय करून घेणार आहोत आणि फ्राय केल्यामुळे ह्या अंड्याची चवसुद्धा अजून वाढेल. 2 मिनिटे आपल्याला ही अंडी अशीच हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायची आहेत. ह्यांना आपल्याला अजिबात परतून घ्यायचं नाहीये. एकाच साईडने आपण ही फ्राय करून घेणार आहोत. 2 मिनिटांनी ह्यावरती आपण थोडीशी हळद, थोडीशी मिरची पावडर आणि मीठ पसरवून घेणार आहोत आणि पुन्हा साधारण मिनिटभर फ्राय करून घेऊयात. तर अंडी आपण साधारण 3 ते 4 मिनिटे फ्राय करून घेतली. एका साईडने छान ब्राऊन झाली आहेत. आता गॅस बंद करूयात आणि ही आपण साईडला ठेवूयात. अंडी फ्राय करेपर्यंत ग्रेव्हीसुद्धा छान शिजली गेली आहे. ह्यामध्ये आता मी 1 ग्लास पाणी ॲड करते. आपल्याला ग्रेव्ही जेवढी पातळ हवी असेल तेवढं पाणी ह्यामध्ये ॲड करायचं. तुम्हाला ग्रेव्ही पातळ हवी असेल तर अजून पाणी ॲड करू शकता किंवा घट्ट हवी असेल तर तसंच ठेवू शकता. चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड करून मिक्स करून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर 3 ते 4 मिनिटातच ग्रेव्हीला छान उकळी आली आहे. ह्यामध्ये फ्राय केलेली अंडी ॲड करूयात. अंडी ॲड केल्यानंतर आपल्याला हे फक्त 2 मिनिटं वाफ काढून घ्यायचं आहे. अंडी शिजलेली आहेत आणि ग्रेव्हीला सुद्धा उकळी आली आहे. आपल्याला ही अंडी फक्त 2 मिनिटं वाफवून घ्यायची आहेत. तर आपली मस्त अशी चविष्ट अंडा करी तयार आहे. आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर ही बघा, आपली मस्त आणि चविष्ट वेगळ्या प्रकारची अंडा करी तयार आहे. टिफिनसाठी तर उत्तम पर्याय आहे. एकदा नक्की बनवून पहा. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.